महाडमध्ये उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने फळवाटप. महाडमधील ग्रामीण रुग्णालयात ठाकरेंच्या शिवसैनिकांनी केले रुग्णांना फळवाटप. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस राज्यभरात मोठ्या धूमधडाक्यात साजरा होत असून आज जवळपास 20 वर्षांनंतर उद्धव ठाकरे यांचे बंधू राज ठाकरे यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. उद्धव ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे यांच्या मनमिलनानंतर राज्यभरात ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांना नवसंजीवनी आली असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. अशातच आज 27 जुलै रोजी उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस राज्यभरात मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. याच पार्श्वभूमीवर महाडमध्ये देखील उद्धवसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने साजरा केला जात असून उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त महाड तालुक्यातील ठाकरे सेनेच्या वतीने महाडमधील ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळवाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महाड तालुका संघटक सुभाष मोरे, तालुका प्रमुख आशिष पळसकर, महिला तालुका संघटिका वर्षा कालप, महाड शहर प्रमुख मंगेश देवरुखकर, महाड शहर संघटिका तृप्ती रत्नपारखी, उपतालुका प्रमुख किशोर सरकळे, महाड शहर संघटक नानू तांबट, उपतालुका प्रमुख वसंत बटावळे, जितेंद्र बैकर, ममता बुवा शिंदे, अनिल खिल्लारे, आशिष गोळे, अमित गोगावले, सागर नगरकर, अभिजित आरते, भूषण तांबट, राज देशमुख, गोपाल घोळे, उदय दळवी इत्यादी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
Mahad शहरमध्ये आज आणि तालुक्याच्या वतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उद्धव साहेबांचा आज वाढदिवस आहे. शिवसेना पक्षाचे प्रमुख असूनच शिवाय ते महाराष्ट्राचे पूर्ण मुख्यमंत्री असताना सुद्धा एक लहान, अगदी आपण कुटुंबातली कशी लहान माणसाची जशी काळजी घेतो कुटुंब प्रमुख म्हणून, तशी उद्धव साहेबांनी सुद्धा पूर्ण संपूर्ण महाराष्ट्राच्या लोकांची एक कुटुंब प्रमुख म्हणून काळजी घेतलेली आहे आणि त्यांचा आज वाढदिवस आहे. महाड ग्रामीण रुग्णालयामध्ये त्यांचा वाढदिवसाच्या निमित्त फळवाटपचा कार्यक्रम आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज घेतलेला आहे.